या या या, हे आमचा वर्गमित्र हरी, हरी क्षीरसागर, हरी सुतार, पद्माकर सुतार यांचे द्वितीय नाही, तृतीय.
चिरंजीव. तृतीय चिरंजीव.
हा. या या या, तुमचं स्वागत आहे, स्वागत.
मोठ वाजती कुई कुई, लोंबा आताड्याचा नाडा, दंड भडा भडा वाहतो लाल रगताचा सडा. फुकटाच्या सिमिटानं मस्त बांधिला ग बंगला, मधी नागवा माणूस भोर कडीला टांगला.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
दिवस मस्तपैकी असं उगवून आलाय आणि आज सकाळ सकाळ म्हणजे गारठा अजिबात नाही. वारा आता गार सुटले, पण थंडी आज जास्त नाही. मी आली इकडे भाजीला काहीतरी बघायला. सगळं आहे, पण काय ह्याला हे खायचं नसतं, त्याला ते खायचं नसतं, चालूच असतं. आपलं फ्लावर पण आलाय, पण अजून लहान आहे. सगळीकडेच आलाय, लहान आहे तो. कोबी पण आलाय कुठं कुठं खायला. कोबी घेऊन जाते. हा मोठा आहे, हा काढते. कोबी काय तुटला नाही, उपटूनच निघला. आता इकडे चार मिरच्या बी घेते. मस्त मिरच्या पण लागल्या त्या. आणि आपलं ही काशीफळ भोपळा मस्त लागलेत बरं का. मी इकडं बघा केवढा झालाय. हा भोपळा बघा केवढा झालाय. अजून पण आहे तिकडं, पानांच्या आडनं दिसत नाहीत. आता चला, मला उशीर होईल परत डब्याला. पीठ मळून ठेवलंय, भाजी टाकते आणि चपात्या करून घेते. आता आपण करडईची भाजी करणार आहे. तेल गरम झालंय, जिरं टाकू थोडंसं. हिरवी मिरची एक पाच सहा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतले. तेलात मिरची चांगली परतून घ्यायची. मिरची चांगली परतून झाली. आता भाजी घालू. भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतली.
भाजी आता कढईत बसत नाही, पण भाजी कढईच्या बुडाला पण राहणार नाही परत, एवढी कमी होती शिजल्यावर. आणि डाळ घालायची तर डाळ मी मुगाची वापरते, पण ह्याच्यात हरभऱ्याची डाळ अजून चांगली लागते, अजून चवदार लागते. पण हरभऱ्याची डाळ आम्ही खात नाही जास्त, त्याच्यामुळे मुगाची वापरली. आता हे चांगलं मिसळून घ्यायचं आणि भाजीचा अंदाज घेत मीठ टाकायचं. भाजी कमी झाल्यावर टाकलं तरी चालेल. चांगली भाजी परतून घ्यायची आणि शेवट मोठे मोठे असं जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं. भाजी बघा शिजून केवढी झाली आहे, 4 माणसाला पुरेल एवढीच भाजी झाली आहे. वरण आता शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट घालायचं. कच्चं घाला, भाजलेलं शेंगदाण्याचं घाला, काही अडचण येत नाही. आता चांगली मिसळून घ्यायची, 1 मिनिटभर परतायची आणि ताटात वाढून घ्यायची. शेतकऱ्याचं जीवन असं असतं, रानातलं थेट ताटात. झालं? चला मग बापू, झालं का तुझा? हां चल, गाडी आली. काय आयडेंटिटी थांब बघून देते. डबं भरलेत, चालली ती.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी तयार झालो आहे, मला जायचं गावात. गावातनं तिथनं पुढं परत मी कुर्डवाडीला जाणार आहे, कारण की आज एक जणाची ज्वारी पाठवायची आपल्याला आणि आपलं दुसरं पण काम आहे. इथं आज गायींना काय सोडत नाही मी, गायींना इथंच बांधायचे. गवत काल एक गठुडं आपण आणलेलं ते तसंच आहे, तर ते टाकायचं तिघांना पण. आणि नंतर वैरण तेवढे टाक, बघू मी ठोकतो, तुला नाही जमणार. वैरण तेवढी टाका बरं का.
टाकते की.
तर शिंगीला थोडं थोडं इथं गवत कालचं जे पडलं होतं ती लागली ती खायला. मी एक ठोकू आता. बस की इथं.
बस झालं.
ते गटोडं तिकडं उगच नाही ना का, तिथं टाकाय पाहिलं होतं.
तिकडे लय राडा केलाय तिने, म्हणून म्हणलं जागा बदलावी तिची.
त्या गायला पण टाकतो गवत, तिला पण टाकतो आता.
तिची बी बदलायची का जागा, का राहू द्या?
हा, राहू दे, माघारी आल्यावर बघू.
बर बर.
श्री गुरुदेव दत्त. हवा हवा. त्याला टाकावं लागेल की.
हा, सोम्याला.
आणि एवढं झालं की वाटलं एक एक पेंडी टाक परत, जर मला उशीर झाला तर बरं का.
बर.
कारण की आज मी गाडीला जाणार आहे वाडीला. मडगार्ड ती गाडीचा घोटाळा झालेला, ते दुरुस्त करून आणायचं, उशीर लागणार आहे, उशीर होईल हां, आणि पाणी आता ह्याच्यात नाही, गायींना पाणी पण भरावं लागेल मोटर चालू करून खालची.
यायला. आल्यावर भरू.
हां, बरं, आल्यावर.
आल्यावर भरू. आज आपल्याला कामाला लय येते, कपडे लय धुवायचे.
बरं बरं, आलो आलोय कुर्डवाडीला आणि पार्सल पाठवलं ते आपण. आणि आता गाडीचं काम चालू केलं. गाडीचं वायरिंगचं थोडंसं काम होतं, चालू होत नव्हते स्विचवर, आता झालं चालू. थोडंसं वायर लूज झालं ते आणि मधलं स्टँड एक मोडलं आहे आपलं, ते स्टँड एक टाकून घेऊ, काम झालं. मडगार्ड आहे पण म्हणलं ओरिजिनल टाकावं जरा. शोरूममध्ये मी गेलतो पण लय वेळ लागेल म्हणून, किंवा तिथले मडगार्ड पण संपले होते, जाऊ द्या म्हणलं चला. आलो मळ्यात आता, पहिल्यांदा बघितलं मोटर चालते का, तर मोटर चालते. आता गायींचं बघू. गाडीला मडगार्ड टाकलं, मधलं स्टँड तुटलं होतं ते बी टाकलं आणि ती गाडी आता चावी बी चालू झाली, बटनावर गाडी चालू होती, काय अडचण नाही. घरी जाऊ आता, गायींचं बघू काय झाले आणि पुढच्या कामाला लागू. काय चालू आहे? कपडे
कपडे चालू आहेत, कपडे.
बरं बरं बरं, चला या खाली जेवण करू घ्या.
जेवायचं.
आता भुका लागल्या, सकाळ तर जेवण नाही केलं.
आले.
आज आवाळ आले, बरं वाटते बरं का, दहानाच नाही हे बरं आहे, पण पाऊस तरी थोडा एखादा पडावा, दहानं चांगले होते. होय होय होय, तुम्हाला पाणी पिणी पाजतो, थांबा जरा, थांबा थोडं थांबा, पाणी भरलं नाही अजून, पाणी भरावं लागणार आहे. गायींना पाणी पाजलं, सगळ्यांना पाजलं, सोम्याला सोडलं नाही, लय वडावडी करतो, तिथंच त्याला पातेल्यात पाणी ठेवलं. आता ह्यांना वैरण तेवढी टाकतो आता. आता काय सोडत नाही, टाईम झाला लय, कुठं चरायला न्यायचं बांधायचं आणि काय, त्यापेक्षा आपली वैरण आहे तर वाळली वैरण काढवा, एक एक पेंडी टाकायची आराम, संध्याकाळी अजून एक एक पेंडी टाकायची आराम. फक्त गंजीकडं आलं की मला जरा भ्या वाटतं. त्या दिवशी कातण लई मोठी दिसली होती, आलं की थोडं थांबायचं आणि मग नीट बघायचं. कसं असतं, उंदरं असते ते ना गंजीत, ते उंदराच्या वासाने मोठी मोठी जनावरं येते ती. चला काढू. तर मी चालू आता मोटर चालू करायला, कारण की पाणी भरून घ्यायचं आणि थोडाच वेळ राहिला लाईट. म्हणलं गावावर तेवढं सोडावं पाणी, जायला गार होईल. म्हणजे मोटर चालू करू, पाणी पाणी भरून घेऊ, गायींना पाणी पाजू. पारवा झाली चालू मोटर. टाळी बस आणली आपण, पण टाळी बसवायची राहिली आपली. टाळी आणली, टाळी बसवावं लागेल, म्हणजे पाणी गळायचं नाही, नंतर पाणी गळल सारखं. चिंगीला पाणी पाजलं. चिंगे कधीतरी सुधर की अगं, कधीतरी मला जरा थोडं सुख देता, नीट यावं नीट जावं. आहे का रस्ता सोडून आता जायचंय आपल्याला तिकडं, रस्त्याने जायचं का नाही तिकडं तिकडं. आता काय करून काय नाही, तुझं आयुष्य इथं चाललं तरी तुला काय समजाना. प्या पाणी चला. दिवसाने तोंड दावलं, ऊन पडलं आज. 2 दिवस झालं ऊनच नव्हतं. ठीक आहे पाणी, तुला वास मारायला लागलं पाणी. चिंगी पिली की का आता हिला दुसरं पाणी पाजावं लागतं. थांबा, हां आता लागली प्यायला. ही एकमेकाचं उष्ट पाणी सुद्धा पित नाही त्या, तसं उष्टच पिते त्या, पण पहिलं जनावर सगळी जरी संगणीत आले ना मग एकदमच तोंड घालते ते. इकडं इकडं जर पाजलं तर त्या आधीच्या जनावराची लाळ पडलेली असते, त्यांनी पित नाही. त्यामुळे ती लाळ जरा पाणी हाताने ना झटकून टाकायची, पाणी ते बघलेलं फेकायचं वरचं वरचं, की लगेच दुसरी पेते ते पाणी. हे आपल्यापेक्षा ह्यांना लय ज्ञान आहे, पाणी उष्ट आहे का आहे ती लगेच कळते ह्यांना लगेच.
The next day.
आज
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाहों में गुल खिले हुए. ही कसली आहे गं? कसली कुस आहे बेकार लागायला.
मग भेंड्यासनी सगळ्या कुस असती.
त्या पलीकडच्या भेंडीला कशी आहे ग?
कुस आहे की.
तिला बी ही काय बेसाठी ठेवल्या त्या भेंड्या एवढ्या?
मोठ्या राहत्या प्याला. झाल्या मोठ्या, त्याला रोज तोडावं लागते त्या.
अगं तोडायच्या असते त्या, तोडून ठेवायच्या असते त्या घरात.
तिकडली घ्या ना, ही राहू द्या.
का भेंडीचा हे भेंडी
भेंडीच आहे पण तिकडली घ्या की.
तिकडली तर तिकडली.
दिशी दिशी घ्या दिशी.
याला कुस कमी आहे का ग जरा?
घरात गेल्यावर मला सांगा हात खाजवायला लागल्यावर.
सगळेच घेऊ का? अयो
<laughs> काय झालं? <laughs> कमी आहे ना खुश?
भेंडी बोट फुटते ती वायांची.
तोडून तोडून भेंडी.
ते आपलं पिकतंय का नाही ना का टमाटर? देशी टमाटर.
टमाटर नाही पिकत, देशी देशी टमाटर इथं आलेला आहे मस्तपैकी गोल. इकडे बी आहे ती. ह्याला बांधाय पाहिजे, ह्याला काठी रवून बांधाय पाहिजे हो का, गच्च गस आहे तर.
हे ठोकळं घ्यायचं काय चांगलं आहे काय?
जत्त जत्त काय हो, म्हणजे तुटत नाही ते राहू द्या.
हा नाही लावायनी बरं झालं.
बेच आमटी करू त्याच्या. आज भाजीपाला तोडायचं काम ह्यांच्याकडे आहे.
बर असू द्या.
असू द्या,
हा बघ तिकडं राहिली का भेंडी? भेंडी राहिली की मोठी होती परत.
राहू द्या, पुन्हा थोड्या वेळाने तुडा, आता डब्यापुरती तोडू, परत तोडू बाकीच्या. द्यायचे म्हणताय ना तुम्ही?
बघू किती का आता.
बस झाल्या, बस झाल्या.
बस का एवढं भेंड्या लेकरांना?
हा तेवढ्याच अर्धा किलो होते त्या.
अर्धा किलो होते ते, पण भागतंय का त्यांचं तेवढं?
हा मग बास होते, बास होते.
चला मग.
आणि इकडं आपलं ही आली पटाडी शेंग, करायची भाजी. इकडे बी आहे हो का,
कशाला करते उगाचच,
दोनच आहे त्या, डब्याला पुरणार नाही त्या, संपून जाईल ना मग काय.
संपून जाईल. हा नको करू तिला, राहू दे तसंच राहू दे तिला.
नाही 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 करत आहो आता, तुम्ही म्हणताय तर संपून जाईल तर नाही करत.
हा संपून जाईल ग, संपून जाईल.
आणि आपल्या आळूच्या पानांची अशी परत फुटली. मी त्या दिवशी खुडली होती, वड्या केल्या होत्या.
एक आहे बरं का आपल्या रानाला आळू ही चांगला येत नाही,
आळू येत नाही, कुठलाच आळू चांगला याय नाही.
नाही ते दुसरा येतो की.
जाऊ द्या. आता इकडं मुळ्याच्या शेंगा म्हणजे डिंगऱ्याच्या शेंगा पण लागायला लागल्या त्या बघा, फुलं. आणि अजून इथं सगळ्याला लागली म्हणजे भाजी होती, एक आणि दोन लागले की भाजी होत नाही. चला.
कंबळाचं पाणी आहे, डॉन लागला प्यायला, काय बोलावं त्याला आता. तर आपली भेंडीची भाजी तयार आहे. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो सकाळ सकाळची वेळ आहे आणि गाय बांधून घेऊ आधी. चिंगीची धार काढली, सोम्याला बी दूध पाजलं. सोडायचं का नाही सोम्या तुला? का एका जागेला थांबायचे? हो दूध प्यालाय ना आज ती, त्याच्यामुळे माझी आठवण आहे ना, तरी हांबरतोय थोडा थोडा. चला चिंगी खुश झाली मी आलेलं बघून, तिला कळलं की आता आपल्याला सोडायचंय. कशी लाडीगोडी लावायला लागली आता. हां मारा शिंगा आम्हाला. हो सोडू आता ह्यांना. सोम्या बी आपला चांगला चरायला लागलाय आता, गवत ही खायला लागलाय. चिंगीला बी बांधलंय, फक्त तिला जागा सापडा नाही बांधायला. गवली का जागा? जागा म्हणजे असलं एखादं झुडूप बघावं लागतं, त्या झुडपाला बांधावं लागतं. जागा म्हणजे दुसरी काय जागा नाही. ते शिंगातनं दावं घे म्हणजे वडावडी करा, तिला लय वडायचं नाही यसनीला. थांबा मीच घेतो.
तर आलोय गावात आणि ही आहे महादेव कचरे वर्गमित्र, विजयकुमार भगत
वर्गमित्र.
वर्गमित्र.
वर्गमित्र. आम्ही दहावीत स्टडीला फिडीला लय मजा केली. रात्रीच्याला तिथं शाळा होती, त्या शाळेत यायचो आम्ही रात्रीच्याला. अभ्यास कमी न काल वाजलंय. पण आम्ही तिघं बी त्या लेवललाच आहे. आम्ही तिघं बी शेतीच करतोय. विष्णू बी शेती करतोय. ह्याचं नाव विजयकुमार असलं तरी विष्णू म्हणते ते ह्याला, आणि ती महादा म्हणजे महादेव. तर काय आहे राहणार तुझ्या आता?
बाहेर ज्वारी ऊस आहे, हरभरा.
ज्वारी ऊस, हा. ह्याच्या रान 10 एकर असंच आहे, टकोरीला गावात आहे. कपडे बघा खटाखट. शेतकरी आम्ही असलंच आहे सगळं. आमच्या सगळ्या रानाने टकोरीलाच गवत आहे ते सगळ्याचे.
सुपवणी ती.
काय करावं, मजूरच मिळत नाही त्याच्या आईला.
शेती आता शेतीचं वेगळं गणित आहे.
जाऊ दे, आपली एक चारोळी होऊन जाऊ दे. हा, चारोळी चांगली होऊ दे, जाऊ दे.
चारोळी
एक चारोळ्या एक नंबर करतं बरं काय. ह्याची झुळूक म्हणून एक पुस्तक आहे आता ही.
सरी नावाचा आता यायचा आहे अजून.
बर बर बर, करू द्या प्रमोशन करू द्या. हात दुखायला लागला लवकर.
आठवू दे ना, आठवा आता. चारोळी आपली लय चारोळी आहे त्या, पण चांगली वाटली पाहिजे ना.
बरं, आठव आठव.
2,000 years later.
माझी चारोळी एक म्हणतो आणि एक मला आवडलेली एक कविता आहे जुन्या काळातल्या कवींची.
हा बर, हा
माझी चारोळी आहे. पापण्या पल्ल्याड सारं जग उभं असतं,
हा,
पापण्या पल्ल्याड सारं जग उभं असतं, नागवा संसार बघायला सारं जग जागा असतं.
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात
आणि मला एक कविता आवडलेली आहे जुनी.
आहे. कवीचं नाव सांगा ते.
कवीचं नाव मला वाटतं शेषराव मोहिते का काहीतरी आहे, पण ती माझी नाही, पण मला ती आवडली म्हणून मी ती माझ्या लक्षात आहे.
बरं, हा, असू द्या.
लांब आता 2000 साली मी ती वाचली होती.
बर बर बर
म्हणजे मी 2003-4 ला कवी झालो. कवी मन जागं झालं.
बर बर,
आणि ते कवी मन कसं जागं होतं हे सगळ्यांना माहिती आहे.
माहित.
अतूट, अविश्वसनीय आणि अतूट प्रेम करावं लागतं एखाद्यावर, निस्वार्थी, निर्भेळ आणि निर्व्याज प्रेम करावं लागतं एखाद्या व्यक्तीवर, तेव्हा कवी जागा होतो.
हा, बर बर, खरंय खरंय.
आणि मग ती त्यावेळेस मी ती वाचलेली कविता माझ्या अजूनही ध्यानात आहे. जसा हराळीचा बद तसा माणूस वाढला, जसा हराळीचा बद तसा माणूस वाढला, काट टोचून टोचून झालं कुरूप पोटाला, कीड लागली पेवाला चालला माणूस जिरतन, पानावानी टराटरा चाललं काळी चिरत.
मोठ वाजती कुई कुई, लोंब आताड्याचा नाडा, दंड भडा भडा वाहतो लाल रगताचा सडा. फुकटाच्या सिमिटानं मस्त बांधिला ग बंगला, मधी नागवा माणूस भोर कडीला टांगला. जसा हराळीचा बद तसा माणूस वाढला, काट टोचून टोचून झालं कुरूप पोटाला. ही एक अशी
कविता. ज्या ज्या कोणी कवितेने ही कविता बनवली का त्यांना आपला दंडवत प्रणाम. लय मस्त कविता आहे शेतीवर.
एखाद्याचं व्यक्तिमत्व आवडलं तर ते आपण आठवणीत ठेवावं.
शेतीवर कविता चांगली झाली.
त्याच्यावर हा?
शेतीवर कविता चांगली झाली. या या या, हे आमचा वर्गमित्र हरी, हरी क्षीरसागर, हरी सुतार, पद्माकर सुतार यांचे द्वितीय नाही तृतीय हा या या या, तुमचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, या.
हा आमचा क्लासमेट हरी, यांचे चिरंजीव, तृतीय चिरंजीव,
स्वागत आहे.
हा,
माय फ्रेंड हरी.
मग काय म्हणताय?
हे आपले वर्गमित्र महादेव, हे आम्ही सगळे चौघच्या चौघ वर्गमित्र. आणि विशेष म्हणजे सगळेजण नापास झालतो दहावीत आम्ही, एक बी पास नाही ह्याच्यातलं. <laughs> कोण झालं ह्याच्यात?
कोण
तुम्ही नापास, ही बी नापास, इसम्या बी नापास आणि मी बी नापास. परत दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी आमची दहावी सुटली.
एवढं काय सांगायची गरज आहे होय? होय, आहे का नाही?
आबरू बी खाल्ली पाहिजे ना.
<laughs>
सगळं चांगलंच म्हणल्यावर थोडी आपली निगेटिव्ह बाजू बी सांगितली पाहिजे आपली.
सांगितली पाहिजे रे.
होय, कसं
सगळी माहिती सांगितली तुम्ही.
हा, सगळं सांगावं लागतं रे.
असतं, माणूस माणूस हा संघर्षातून घडत जातो.
हा,
अपयश असतं
अपयश. मग आज काय कुठं बेत आहे?
काय आज लगीन फिगीन हाय पण लय लांब लांब हाय ते लग्न. म्हणलं जेवण फिवणं होतेले काय.
जेवण हॉटेलीच, जेवण हॉटेली होय.
नाही. आपल्या वेळेस किती तीनच पोरं पास झालते आठवीच्या पोरात.
सहा सहा जण पास झालते.
नाही नाही, तीनच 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 झाले,
हा, तीनच दहावीच्या वर्गात तीन.
तीनच झालती. ती लयच विचित्र काय झालं काय कळलंच नाही, शिक्षकांना बी कळलं नाही ना आपल्याला बी कळलं नाही.
ते EVM घोटाळ्यासारखं झालंय.
काय घोटाळा, EM घोटाळा
ए बाबा, अरे कशाला काय बनायला लागला.
तेव्हा आपल्याला रायफा काहीतरी घोटाळा झाला असेल.
बस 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 इथं बस.
बसा बसा.
अरे बस बस लागा.
शासकीय यंत्रणेवर.
तर मित्रांनो, गायींकडे निघालोय मी. पाऊस यायला लागलाय, टिपकं टिपकं पडायला लागले ते. जरा जोर धरावा अजून. गायींना पाणी पाजून घेऊ. हो, वातावरण हे ढगारा वरतायला लागलाय, झिम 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 पडायला. जरा चांगला येऊ द्या, बरं वाटेल. म्हणजे पाणी पाजून आलो, आता ह्यांना बांधून टाकू. ती म्हातारी गाय आपली त्या दिवशी इथं करडीतलं गवत काढून टाकलेलं चिंगीला, त्या चिंगीचं राहिलेलं गवत ही सगळी खायला लागली. खाऊ द्या आता, हिला इथंच बांधून टाकू. झाकून ठेवायला पाहिजे का आता?
वाळलं की आता चांगलं. ठेवा झाकून आता, त्याचा काही विश्वास नाही. आज वारा बी थिरायला का? होय, उकडतंय, वारा थिराय.
काय आबाळ आलंय की.
हां, काय विश्वास नाही पडायचा, पाऊस पडल. पिशवी आहे ना
हाय.
का अशीच झाकून ठेवायचे?
ठेवा असं झाकून, पुन्हा संध्याकाळी भरून.
ना भरून टाकू की, कशाला हे करायचं? पाऊस आल्यावर लय राडा होईल मग परत. इथं पाणी साठतंय माहीत आहे ना?
माहिती की.
हां, टाकू भरून लगेच.
बर.
मी आलोय आता इकडे गाईंना पाणी पाजायला. गाई सोडल्या, गाई गेल्या हिरीकडं. आता पाणी पिऊन चट माघारी येते ते. दिवस मावळत आलाय ना, त्यांच्या मागे जायची गरजच नाही. बघतो करडी, तर करडीमध्ये लय फरक पडला आबाळाने. आबाळ आल्यामुळं धानं ना पटापटा पटापटा वाढते ती, चांगली वाढते ती. अजून 2-4 दिवस जरी राहिला तरी झुंजुळं करडी गव्हाला जरा तांबोरा पडतो. म्हणजे एखाद्या जातीवर गव्हाच्या तांबोरा पडतो. आपण जी जात लावलेली आहे त्याच्यावर अजिबात तांबोरा हे काहीच पडत नाही. लय चांगली जात आहे ते. तर थोडीशी झिमझिम झाली तर करडी कशी दिसायला लागली लगेच, लय वाढायला लागली, चांगली झाली इकडं. पारवं लागलं फिरायला. म्हातारी काही तर आली बरं का, चिंगीच काय दिसा नाही अजून, पाणी पिऊन आली. थांब जरा, थोडं खा जरा, लगेच नको जाऊ वर, थांब जरा थांब. आता ही सरळ घरचा रस्ता पकडणार आहे. हो का? चिंगी तर काय अजून दिसा नाही. चिंगीकडे जावं लागते काय की तवर हिला बांधून तरी टाकू, नाहीतर पाय. हो हो हो, थांब जरा थांब, तिला येऊ दे चिंगीला, चिंगीला येऊ दे. प्रत्येकाला डबल डबल हेल्पाडा. य य चल स्वामी, य य य य. चिंगी आहे ना लवकर म्हणून इकडं आलो मी, दिसलो की लगेचच घराकडची वाट पकडली. ही अशी तर चिंगी आहे चाबरी, तिला बांधून आलो तिथं म्हाताऱ्या गायला. आता सनाट जाईल बघा, आता वाट नाही बघणार.